Hi everyone, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावणात आता सगळ्यांचेच उपवास असतात. तर उपवासाला काय खायचं, काय बनवायचं हा मोठा प्रश्न असतो, कारण मोठ्यांच्या उपवासात बरोबरच लहानांना सुद्धा उपवासाचे पदार्थ खायचे असतात. मग काय बनवावं बरं? तर आज मी एक पदार्थ घेऊन आले तुमच्यासाठी, तो खूप नवीन आहे. तर आजच्या पदार्थाचं नावच असं आहे साबुदाणा कुरकुरे. तर हे साबुदाणा कुरकुरे इन्स्टंट होतात, खूप वेळसुद्धा लागत नाही. तुम्ही ते मुलांना एक स्नॅक्स म्हणून सुद्धा देऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता, उपवासाला खाऊ शकता. अशा प्रकारे हा पदार्थ आहे. चला तर मग आपल्या ह्या नवीन उपवासाच्या पदार्थासाठी म्हणजे साबुदाणे कुरकुरेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे, हा कच्चा आहे, हा पहा. इथे मी 4 बटाटे उकडून बारीक करून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला ते कुरकुरे बनवण्यासाठी त्याचे गाठी राहिल्या नाही पाहिजेत. इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि तेल घेतलेलं आहे. चला तर हा साबुदाणा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. हा साबुदाणा आपल्याला परतून घ्यायचा आहे, खूप जास्त परतायचा नाही, फक्त 2 मिनिटासाठी त्याचं मॉइश्चर निघून जाईल आणि परतून घेतल्यामुळे तो थोडासा हलकासुद्धा होतो. तर हा पहा आपला साबुदाणा परतून झालेला आहे, खूप जास्त परतायचा नाहीये. हा पहा, गॅस बंद करूया. हा पहा, हा साबुदाणा आपला थंड झालेला आहे. आता मिक्सरमधून काढून घेऊया. तर हे पहा आपलं वाटून झालेलं आहे. आता मी इथे हे खूप पावडर अशी करून घेतलेली नाहीये, हे बघा तुम्ही पाहू शकता, हे असं थोडंसं दरदरीतच आहे. आता यामध्ये आपण बटाटा घालूया.
जिरं, लाल तिखट. मी इथे मिरची घातलेली नाहीये. तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर, अद्रक हे सगळं चालत असेल तर तुम्ही घालू शकता, मी घातलेलं नाहीये. चवीनुसार मीठ. आता हे सारं मिक्स करून घेऊया. अगोदरच यामध्ये पाणी घालायची गरज नाहीये, तशीही पाण्याची आवश्यकता पडत नाहीयेच. हे पहा, ह्याचा आपल्याला असं गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं तेल घेऊया. हा पहा, आपला गोळा रेडी झालेला आहे. आता कुरकुरे बनवण्यासाठी आपण हा साचा वापरणार आहेत. तर याला आतून तेल लावून घेऊया आणि जे आपलं पीठ आहे ते यामध्ये घालूया. या प्रकारे असं आपण हे टाकून घेतलंय. झाकण लावून घेऊया. मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, टाकून घेऊया. हे पहा, आपले कसे छान कुरकुरे तयार होत आहेत.
तर हे पहा आपले हे गोल्डन ब्राऊन सारखे झालेले आहेत, तर काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण दुसरे सुद्धा टाकून घेऊया. तर हे पहा आपले हे झालेले आहेत, हे सुद्धा काढून घेऊया. तर हे पहा आपले साबुदाण्याचे कुरकुरे किती कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला आवाज येतो का? हे बघा, अशा प्रकारे छान हे तयार होतात. तर तुम्ही नक्कीच हे बनवून पहा आणि तुम्ही इतर वेळेस किंवा उपवासाव्यतिरिक्त तुम्हाला खायचे असतील तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची, बाकी मसालेसुद्धा घालू शकता. हे बघा किती छान झालेले आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजेच माझ्या अशा नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग नवीन व्हिडिओपर्यंत तुम्ही हेल्दी मस्त खा आणि स्वस्त राहा.